Maharashtraचा favourite kon रेड कार्पेटवर आता सुशांत शेलार आहे. सुशांत, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं.
Thank you.
आणि एकतर प्रोग्राम सगळा सुरू झालाय, काय म्हणजे आजचं स्टाईल स्टेटमेंटचं तुझं काय आहे? सगळ्यांचे स्टाईल्स बघितल्यात का आणि आत्ता एवढा लेट का आलाय?
मी अ, मुंबईच्या ट्रॅफिकमधनं वाट काढत काढत आलेलो आहे आणि टाऊनमधनं इथे यायला किती वेळ लागतो, we are town people, so त्याचा अंदाज तुलाही आहे.
I know.
अ, त्याच्यामुळे मी तसं अ, आपली जी अवॉर्डची परंपरा आहे त्यानुसार अ, मला असा अंदाज होता की ते ज्या वेळेला सुरू होतं तो अंदाज <laughs> माझा चुकला आहे आणि ते वेळेत सुरू झालं आहे, त्याच्यामुळे मला उशीर झाला आहे.
हां. ओके.
नाहीतर आम्ही दरवर्षी अ, जेव्हा यायचो तेव्हा साधारणतः तुला कल्पना असेल, हां, तर अ, तो अंदाज बांधून आलो तुम्ही, पण माझा अंदाज चुकला आहे.
नऊ नंतर मोस्टली सुरू होतं.
पण अ, ठीक आहे ना, म्हणजे
<laughs> भेटशील मित्र मैत्रिणींना आता. बरं, माझ्याकडे एक छान रॅपिड फायर आहे, त्याची उत्तरं तुला द्यायची आहेत. सो पहिलं आहे, अ, जुन्या गाण्यांपैकी तुझं आवडतं फेवरेट मराठी सॉन्ग कोणतं?
हृदयी वसंत फुलताना.
ओके. एक मराठी सॉन्ग ज्याच्यावर तू कधीही केव्हाही थिरकू शकतोस.
अं, आमचंच दुनियादारीचं.
ओके. तुझी एक सवय जी तुला सोडायच जी जी सोडायचा तू प्रयत्न करतोयस.
अं, म्हणजे अं, खूप अवेलेबल होतो मी लगेच, सो ती सवय एक जरा सोडायची आहे.
ओके. बरं. अ, तुझं अ, एक असं सॉन्ग ज्या जे कोणत्याही सिच्युएशनमध्ये तुला ऐकायला आवडतं.
मला देवा तुझ्या गाभाऱ्याला हे गाणं माझं खूप फेवरेट आहे आणि त्या कुठल्याही सिच्युएशनला मला ते ऐकायला आवडतं.
असा एक मराठी सिनेमा जो तुला पुन्हा पुन्हा पाहायला आवडेल.
बनवा बनवी.
जर तुझ्यावर कोणी सिनेमा बनवला तर सुशांतच्या त्या सिनेमाचं नाव काय असावं, टायटल काय असावं असं तुला वाटतं?
अं, मी असा विचार नाही केला, पण टायटल तरी असं मला वाटतं की माणुसकी हे असावं.
इंडस्ट्रीमधले तीन बेस्ट फ्रेंड कोण आहेत सुशांत?
अं, खूप आहे.
तीनच सांगायचे.
संजय जाधव, अंकुश चौधरी आणि अं, जितेंद्र जोशी, संतोष जुवेकर.
ओके. ओके, ठीक आहे, हरकत नाही. इंडस्ट्रीमधली अशी एक व्यक्ती जिला तू रात्री कधीही कॉल केलास तर ती तुझ्यासाठी उभी राहू शकते.
अं, खूप मंडळी आहेत, पण अं, अंकुशला मी कॉल करू शकतो.
बेस्ट फ्रेंड म्हणता येईल अंकुश तुझ्या जास्त जवळचा?
हां, माझ्या सगळ्यात सुखदुःखात त्यांनी अ, माझ्यासोबत होता तो. माझे वडील जेव्हा गेले तेव्हा मी अ, कलकत्त्याला प्रयोग करत होतो आणि मी कलकत्त्यावरून अ, फ्लाईटनी मुंबईत पोचलो आणि मुंबईतून मी के ई एम हॉस्पिटलला पोचायच्या आधी अंकुश तिकडे हजर होता. सो अंकुश हा ऑलवेज, इनफॅक्ट तुला माहीत असेल, मला जेव्हा I IMFA अवॉर्ड्सला बोटीवरती त्रास झाला होता तेव्हासुद्धा तो पाच दिवस माझ्या उशाशी बसून होता तो. अ, त्यानंतर श्रेयस तळपदे आणि सगळेच जण होते, सिद्धार्थ जाधव, सोनाली कुलकर्णी, पण अंकुश पाचही दिवस अ, माझ्या शेजारी बसून होता.
सो आज कुठल्या मित्रमैत्रिणीसाठी तू खास आलायस आणि काय एक्झॅक्ट बरेच अवॉर्ड्स आहेत, बऱ्याच गोष्टी आहेत, आज कोणाकोणाला भेटणार आहेस आणि कोणाकोणाला चेअरअप करणार आहेस?
सगळ्यांनाच भेटणार आहे आणि अ, सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा आणि अ, ज्यांना पुरस्कार मिळेल त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि अ, मला कॉन्फिडन्स आहे याही वर्षी स्टाईल आयकॉन अंकुश चौधरी असेल.
Oh wow, nice. Thank you so much Sushant. Thank you.
Thank you, thank you, thank you.